Hello everyone, welcome to Double Academy. पहा, अमरावती अमरावती महानगरपालिका जी आहे त्याचा सेवा प्रवेश आणि नियम जो आहे तो निश्चित झालेला आहे. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फार्मसिस्ट हे जे काही पद आहे त्याच्यासाठी अमरावती महानगरपालिकेमध्ये वेकन्सीज येणार आहेत का, आणि जर येणार असतील तर मग त्याच्यासाठी पात्रता काय असायला पाहिजे, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आणि ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट या पदासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जर तुम्ही प्रिपरेशन करत आहात एक्झामसाठी आणि तुम्हाला गायडन्सची कमी वाटत आहे तर तुम्ही बॅच जे आहे जॉईन करू शकता. याच्यामध्ये जो काही तुमचा त्या पर्टिक्युलर एक्झामसाठी असणारा सिलेबस आहे तो डिटेल कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जातात. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे मग त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की अमरावती महानगरपालिका जी आहे त्याचे सेवा प्रवेश आणि नियम जो आहे तो तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जे फार्मसिस्ट हे पद आहे तर त्याच्यासाठी वन हंड्रेड म्हणजे वन ट्वेंटी प्लस जे आहेत त्या वेकन्सीज तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. इथे दिलेलं आहे बघा, अमरावती ही गट ड गट ड संवर्गातील महानगरपालिका असून त्याच्यामध्ये बरीचशी पदं जी आहेत ती सरळ सेवेने भरावयाची आहेत आणि त्याचे हे सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत ते जाहीर झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये फार्मसिस्ट या पदासाठी पण वेकन्सी जी आहे ती असणार आहे. तर मग त्यामध्ये तुम्हाला पात्रता काय असेल, काय दिलेली आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता, याबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण बघणार आहोत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये तुमचा एजचा जो क्रायटेरिया असणार आहे सेमच असणार आहे. जे काही ओपन किंवा ओपन संवर्ग जे आपण म्हणतो किंवा ओपन कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी तुम्ही अठरा ते अडतीस वर्ष वय जर असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकणार आहात. बघा, आणि बरीचशी पदं आहेत. तसेच कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी फोर्टी थ्री पर्यंत एज रिलॅक्सेशन जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं असणार आहे. ठीक आहे, आणि तुमचा सर्वात महत्वाचा प्रश्न असतो की डिप्लोमा जे झालेले जे स्टुडंट आहेत ते पात्र आहेत का फॉर्म फिलअप करण्यासाठी? तर बघा, तीच इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे देणार आहे की फार्मसीसाठी जी काही पात्रता आहे ती त्यांनी इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बघा, आरोग्य सेवा गट क त्यामधलं हे जे पद आहे औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसिस्ट ज्याला म्हणतो, ही याची जी काही वेकन्सी आहे जसं मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे की हंड्रेड प्लस वेकन्सी ज्या आहेत तुम्ही एक्सपेक्ट करू शकता अमरावती महानगरपालिकेमध्ये. आणि सगळी पदं जी आहेत शंभर टक्के सरळ सेवेने भरली जाणार आहे, म्हणजे तुमची एक्झाम कंडक्ट होईल आणि त्याच्याद्वारे नियुक्ती जी आहे ती केली जाणार आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी पात्रता काय लागणार आहे बघा, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रवेश पत्रिका म्हणजेच एच एस सी जी आहे ती तुम्ही ची एक्झाम तुम्ही उत्तीर्ण झालेलं असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही एच एस सी ची एक्झाम जी आहे आणि ते पण तुम्ही सायन्स स्ट्रीम मधून पास होणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे बारावी जी आहे सायन्स स्ट्रीम मधून जर तुमची असेल तर ही पहिली पात्रता आहे. दुसरं आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची बी फार्मची पदवी अर्थात अथवा डी फार्मची पदविका. बघा, बऱ्याच स्टुडंटना प्रश्न असतो की डिप्लोमा जो आहे तो झालेला आहे तर मग आम्ही फॉर्म फिलअप करू शकतोय का? तर अमरावती महानगरपालिकेने डायरेक्टली डिक्लेअर केलेलं आहे की तुमची बी फार्मची तुमच्याकडे डिग्री असू द्यात किंवा डी फार्मची डिप्लोमा असू द्यात, तुम्ही दोन्ही स्टुडंट जे आहेत त्या दोन्ही केसमध्ये तुम्ही फॉर्म जो आहे फिलअप करू शकणार आहात. म्हणजे बारावी सायन्स असेल तुमच्या तुमचं कंप्लीट झालेलं आहे, त्यानंतर तुम्ही डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे फार्मसीमध्ये तो केलेला आहे तरी देखील तुम्ही हे एक्झामसाठी फॉर्म फिलिंगसाठी पात्र आहात. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी नोंदणी प्रमाणपत्र जे आहे ते देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे Maharashtra pharmacy and pharmacy act nineteen forty eight यानुसार ते वैध नोंदणी प्रमाणपत्र जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलची जी नोंदणी आहे ती जर तुमच्याकडे असेल तरी देखील तुम्ही पात्र असणार आहात. संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव अनुभवास प्राधान्य आहे. म्हणजे एखाद्या केसमध्ये जर दोन स्टुडंटना सेम मार्क्स मिळाले तर त्या केसमध्ये जर एक्सपिरियन्स असेल तर त्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जाणार आहे. अदरवाईज तुमच्याकडे अनुभव नसला तरी तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय, एक्झाम देऊ शकणार आहात. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की एक तर डिप्लोमा ज्या विद्यार्थ्यांचा झालेला आहे ते देखील पात्र आहेत फॉर्म फिलअप करण्यासाठी, आणि दुसरं तुम्हाला अनुभव कंपल्सरी नाहीये, प्राधान्य दिलं जाणार आहे. याचा अर्थ जेव्हा तुमची एक्झाम होईल त्याच्यानंतर सिमिलर मार्क्स मिळाले तर त्या केसमध्ये एखाद्या व्यक्तीकडे एक्सपिरियन्स आहे म्हणून त्याला प्राधान्य दिलं जाईल, पण याचा अर्थ अनुभव कंपल्सरी नाहीये. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे. जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत, बघा अमरावती महानगरपालिकेमध्ये बऱ्याच चांगल्या वेकन्सी ज्या आहेत हंड्रेड प्लस वन फिफ्टीच्या आसपास एक वेकन्सी तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय फार्मसिस्ट या पदासाठी, आणि शंभर टक्के सरळ सेवेने ही पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत. त्याच्यासाठी पात्रता म्हणजे तुमच्याकडे फार्मसी काउन्सिलचं हे जे प्रमाणपत्र आहे ते असणं गरजेचं आहे. बारावी सायन्स तुम्ही कंप्लीट केलेलं असणं गरजेचं आहे. डिग्री किंवा डिप्लोमा जो डी फार्म किंवा बी फार्म जे आहे ते जर तुम्ही केलेलं असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करण्यास पात्र आहात. ठीक आहे, अनुभव गरजेचा नाहीये, अनुभवाची सक्ती दिलेली नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की अमरावती महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये फार्मसिस्ट या पदासाठी तुमची पात्रता काय असणार आहे आणि किती जागा ऑलमोस्ट असणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. आणि बघा, फार्मसिस्ट या पदासाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या दसऱ्यानिमित्त त्याच्यावरती ऑफर सुरू आहे. कोणती पण बॅच जी आहे तुम्ही अडीच हजार रुपयांमध्ये परचेस करू शकता. त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे मग त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती.
पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.